जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध, भगवंताने निर्माण केलेला सद्धम्म प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ यांना त्रिवार वंदन. प्रियदर्शी राजा सम्राट अशोक, विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. आज काय ताई तुमचं नाव? यांचा लग्न प्रसंगाचा कार्यक्रम संपन्न होत आहे, त्याला सुरुवात झालेली आहे आणि त्या निमित्तानं आपण इथे बुद्ध धम्म संघाची पूजा घेतलेली आहे, परित्राणपाठ घेत आहोत. तर त्यांच्या सुखी जीवनाकरता आपण भगवंताची वाणी त्यांना सांगणार आहोत. तर भगवंतांनी 2500 वर्षा अगोदर या संपूर्ण मानवजातीला दुःखातून मुक्त करण्यासाठी जो मार्ग सांगितलेला आहे तो आहे पंचशिलेचा. आता पाच शील आपल्याला फक्त ठळक ठळक समजतात. पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि, मी हिंसा करणार नाही, अलिप्त राहील. अदिन्नदाना वेरमणी सिक्खापदं समादियामि, चोरी करणार नाही, अलिप्त राहील. कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि, मी व्यभिचार करणार नाही, अलिप्त राहील. मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि, मी खोटं बोलणार नाही, अलिप्त राहील. सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि, मी कुठल्याही प्रकारचं व्यसन करणार नाही, अलिप्त राहील. पण हे ठळक समजणं एक, पण यातल्या बारीक बाबी ज्या आहेत त्या आपल्याला समजल्याच नाही अजून, त्याने दोष वाढते. जे दोष होतात त्या बारीक बारीक बाबीमुळे दोष होतात. हे पाच शिलाचं पालन हे तर करावंच लागते. त्यानंतर जे विविध प्रकारचे अजून आपल्याकडून दोष होत असतात त्या दोषाला दूर करण्यासाठी हे पाच शिलं बारकाईमध्ये समजून घेणं फार आवश्यक आहे. आता बरेच जण समजत नाही, पण तो आज आपला भाग नसल्यामुळं, आपण ताईचं लग्न असल्यामुळं त्यांच्या आपण सुखी जीवनाकरता भगवंतांनी त्यांना जे सांगितलेलं आहे ते मी त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो. तर भगवंतांनी त्यांना पाच शिलं दिलेले आहेत. दोन्हीही पतीपत्नींना पाच शिलाचं काटेकोरपणे पालन करावं लागते आणि आपल्या जीवनामध्ये त्यांना त्यांचा एकामेकाप्रती विश्वास संपादन व्हावा. बऱ्याच ठिकाणी पतीपत्नीमध्ये विश्वास संपादन होत नाही, पण भगवंतांनी सांगितलेला मार्ग का अवलंबत नाही म्हणून तसं होते. भगवंताचा मार्गानं जर अवलंबला आपण, त्याला जर ऐकलं व्यवस्थित, त्याच्यावर जर आपण चाललो तर कधीही पतीपत्नीमध्ये दुरावा निर्माण होत नाही आणि त्यांचं नातं जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत सुखाचं, शांतीचं, समाधानाचं राहते. तर भगवंतांनी सांगितलेलं आहे पंचशील, त्या पंचशीलाचं पालन पतीपत्नींना काटेकोरपणे करावं लागते. त्यानंतर भगवंतांनी सांगितलं आहे अष्टशील, अष्टशीलाचं पालन करावं लागते. महिन्यातून 4 दिवस पौर्णिमा पतीपत्नींना, अमावस्या दोन अष्टमी असते, कॅलेंडरवर पाहून घ्यायचा. यावर प्रत्येक महिन्यामध्ये एक पौर्णिमा असते, प्रत्येक महिन्यामध्ये एक अमावस्या असते आणि प्रत्येक महिन्यामध्ये दोन अष्टम्या असतात. ते बुद्धिझमचं पतीपत्नींना सुखी करण्याकरता, पतीपत्नीमध्ये विश्वास घनिष्ठ करण्याकरता आणि जीवनाचा सुखी संसार बनवण्याकरता पतीपत्नींना आणि हेच आपल्या मुलांना शिकवावं लागते. तर त्याला उपोसथाच्या दिवशी त्याला उपोसथ म्हणतात. ज्या दिवशी पौर्णिमा असते त्या दिवशी उपोसथ असते, ज्या दिवशी अमावस्या असते त्याच्या एक दिवसा अगोदर उपोसथ असते, ज्या दिवशी अष्टमी असते त्या दिवशी उपोसथ असते. त्याला भगवंतापुढे याचना करून ते अष्टशील ग्रहण करत असते. ओकास अहं भन्ते तिसरणेन सह अष्टशीलं देथ मे भन्ते, असं याचना करून पहिले क्षमा याचना, मग अष्टशिलाची याचना करून भगवंतापासून विहारामध्ये जाऊन ते अष्टशील ग्रहण करावं लागते. जर विहार नसेल आजूबाजूला तर मग तुम्ही घरी ग्रहण करू शकता, पण तुम्हाला हे अष्टशील ग्रहण करावं लागते. रेग्युलर महिन्यातून 4 दिवस हे करावंच लागते, म्हणजे करावं लागते, दुसरा पर्याय नाही आहे. नाही तर मी म्हणतो मी हा पर्याय जातो बा, एखाद्या बुवाकडे जातो, एखाद्या मातामाईकडे जातो, एखाद्या कुठं तरी अंधश्रद्धेकडे जातो, कर्मकांडाकडे जातो, ते ऑप्शन नाही आहे. ऑप्शन भगवंतानं जे सांगितलेलं आहे तेच आहे फक्त, दुसरा मार्ग तुमच्याकडे नाही. तर म्हणून अष्टशील ग्रहण करावं लागते. त्या दिवशी तुम्हाला उपवास पडावं लागते, 12च्या अगोदर जेवण करावं लागते आणि त्या अष्टशिलेचं काटेकोरपणे त्या दिवसाला तुम्हाला पालन करावं लागते. आता 5 शील झाले सांगून, आता त्यातलं तिसरं शील बदलते उपवासाच्या दिवशी. अब्रह्मचर्य वीरमणी सिक्खापदम समाधी आम्ही, मी अब्रह्मचर्याचं पालन करीन. त्या दिवशी पती पत्नींना असेल तर एकामेकाला स्पर्श नाही करता येत, अलग राहावं लागते, एकाच घरामध्ये असून अलग अलग राहावं लागते. त्यांना सहावं शील येते, विकाल भोजन वीरमणी सिक्खापदम समाधी आम्ही, 12च्या अगोदर जेवण करणे, त्यानंतर तुम्हाला जेवण नाही करताय संध्याकाळी. जर तुम्हाला असं मी सांगत असतो का जर नाही सहन होत, आता लयच भूक लागली, खाणं राहतच होत नाही आता उपाशी, तर मग काय करायचं सांगत असतो, सात्विक आहार, निंबू पाणी प्या, ॲपल खाऊ शकता, सीजनेबल फळं खाऊ शकता, हे तुम्ही आहार करू शकता. त्यानंतर आहे सातवं शील, नच्चगीत वादित विसुक दस्तनंग माला गंध विलेपन धारण मंडल विभूषण ठाणा वेरमणी सिक्खापन समाधी आम्ही. आज तुम्ही गरीब असा का श्रीमंत असा, आपल्या अंगातला अहंकार गळून टाकण्याकरता, आपल्या अंगातला अहंकार गळवण्याकरता तुम्हाला नाच गाण्यापासून त्या दिवशी दूर राहावं लागते. कारण जीवनाला शेवटी सत्य आहे, म्हातारपणात नाचता नाही येत, नाचता आहे म्हातारपणामध्ये, म्हणून नाच गाण्यापासून दूर राहावं लागते तुम्हाला त्या दिवसाला. ज्याच्यापासून माणूस भटकते, मग ते करिश्मा कपूर, अक्षय कुमार, हिरोईन, हिरो याचे जे गाणे असतात, हे गाणे त्या दिवसाला ऐकायचे नाही, डान्सही करायचा नाही उपवासाच्या दिवशी. सांगू राहिलो प्रामाणिकपणे, लय कामाचं आहे पण हे शील, आणि हेच आपल्या मुलांना शिकवावं लागते. याच्यापासून घातफाट टळते. नाही बघा तुम्ही मुलं कॉलेजमध्ये गेले का चालले पार्ट्यात, बम डान्स करा तिकडं, आणि तिकडं मग घातपात होते किंवा हानी होते, होते ना पार्ट्यामध्ये. तर हे शील महत्त्वाचं आहे तिथं, आणि आपल्यासुद्धा कामाचं आहे ते, म्हणून ह्या शिलाचं पालन करायचं त्या दिवसाला.
त्यानंतर आहे आठवं शील, माल त्याच्यामध्ये अजून एक त्याच्यामध्ये जुळलेलं आहे माला गंध. त्या दिवशी सगळे दागिने जे आहेत, सोनं नाणं चांदी वगैरे सगळं जे काही तुमच्याकडे हिरे मोती असन ते सगळे काढून तुम्ही अलमारीत ठेवून द्यायचे व्यवस्थित, चोरी नाही गेले पाहिजे यासाठी व्यवस्थित ठेवून द्यायचे. आणि साधे सिंपल राहतं त्या दिवसाला. असं वाटलं लय गरीब आहे बा, म्हणजे काहून राहते असं. तुम्ही कितीही श्रीमंत व्हा, तुमच्या अंगातला अहंकार गेला पाहिजे. काय गेला पाहिजे? अहंकार हा रोग आहे आणि त्या रोगाने मग त्रास होते म्हातारपणात, तो त्रास नाही झाला पाहिजे म्हणून तुम्हाला ते सगळं अलंकार दागदागिने सगळं परफ्यूम फरफ्यूम सगळं एका साईडनं ठेवावं लागते. त्या दिवसाला काही तुम्हाला लावता वगैरे येत नाही. काहून असं आहे? हे अहंकार तुम्हाला येऊ नये. नाही तर काय होते मग दाखवतात मग लोक, महागात हे आहे, महागात सोनं आहे, नाणं आहे, हे आहे, याचा अहंकार येते. हे आपण दूर राहायचं. त्यानंतर शेवटचं आहे आठवं, उच्चासैना महासैना वीरमणी सिक्का समाधी आम्ही. त्या दिवशी तुम्ही कितीही मोठ्या पदावर असा, तुम्ही जास्तीत जास्त खाली बसलं पाहिजे. नाही तर पहा तुम्ही काही जण असतात का जे अधिकारी वगैरे झाले ते एखाद्या गरिबाच्या घरी गेले त्याला काही मातीवर बसूया वाटत नाही, जमिनीवर बसूया वाटत नाही, अहंकार असते अंगाचा पदाचा. म्हणून तुम्ही त्या दिवसाला जमिनीवर जास्त बसलं पाहिजे, खाली बसलं पाहिजे, जेणेकरून आपल्या अंगात अहंकार येता कामा नये. तर अशा प्रकारे पती पत्नींना हे अष्टशील उपोसथाच्या दिवशी ग्रहण करावे लागतात. आणि त्यानंतर तुम्हाला चार आर्य सत्याचा अभ्यास करावा लागते. कोणत्या? चार आर्य सत्याचा अभ्यास करावा लागते. भगवंतांनी चार आर्य सत्य सांगितले जगाला. जगामध्ये पहिलं आर्य सत्य, जगामध्ये दुःख आहे, दुःखाला कारण आहे, दुःख दूर करता येते आणि दुःख दूर करण्याचा आर्य अष्टांगिक मार्ग आहे. हे चार आर्य सत्य तुम्हाला समजून घ्यावं लागते. चार आर्य सत्यामध्ये दुःख म्हणजे 12 प्रकारचे दुःख असतात, त्यामध्ये 108 प्रकारचे दुःख असतात अधिक, त्याच्यावर लेकरं लहान लहान निघते बाहेर. तर म्हणून या ते तुम्ही माळ पाहता ना, माळ ती 108 म्हणजे माळ मोजते, याच्यावरून ते जन्माला आलेली माळ 108 प्रकारच्या दुःखापासून. तर त्या 12 प्रकारच्या दुःखाला समजून घेणे, दुःखाच्या कारणाला समजून घेणे, दुःख दूर करण्याचा मार्ग आहे म्हणजे आशा आहे, आणि दुःख दूर करण्याचा आर्य अष्टांगिक मार्ग, आर्य अष्टांगिक मार्ग ज्याले समजला म्हातारपणापर्यंत त्याले सुखाचं जीवन कंठित करण्याचा ते मार्ग मोकळा होऊन जाते. नाही तर भयंकर वेदना होतात, भयंकर त्रास होते, भयंकर हानी होते जर हे तुम्हाला समजलं नाही तर. पण हे तुम्ही समजून घेसाल अशी मी आशा बाळगतो. म्हणून आतापासूनच तुम्ही आपल्या मुलांना, येणाऱ्या पिढीला हे सगळं शिकवा, त्यांना याच्या मार्गी लावा. आणि ज्या ह्या घटना होतात, ॲक्सिडंट, लकवा, हार्ट अटॅक आणि कुठल्याही प्रकारची बिमारी, शारीरिक असो की मानसिक होतो, दुःखाचे मूळ कारण तृष्णा. चारच कारण आहे फक्त. तुम्ही गाणं ऐकता ना, दुःखाचे मूळ कारण तृष्णा, चारच दुःखाचे कारण आहे मेन. राग, द्वेष, लोभ, मोह, याच्यामुळे ॲक्सिडेंट होते, याच्यामुळेच लकवा मारते, याच्यामुळेच हानी होते, याच्यामुळे दुःख येते जीवनात. आता तुम्हाला एक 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 उदाहरण सांगतो, ॲक्सिडेंट कसा होते. रागात गाडी चालू राहिला, झाला ॲक्सिडेंट.
लोभ, मोह, मोहामध्ये गाडी चालवा, दारू पिऊन गाडी चालवा, झाला ॲक्सिडंट. रागात तुम्ही जर राहिले तर मानसिक आजार होते. तुम्ही जर मोहात पडले, पत्नीच्या मोहात, पतीच्या मोहात, मुलाच्या मोहात, मुलीच्या मोहात, आणि निघून गेलं, झटका बसला, पागल झाला माणूस, दुःख आलं. म्हणून ह्या गोष्टीला समजून घ्यायचं, याच्यावर नियंत्रण मिळवायचं आपल्या जीवनामध्ये आणि त्याच्यावर बॅलन्स ठेवायचं. म्हणून आतापासून हे तत्त्व याच्यापासून नियंत्रण मिळवण्याकरता आणि याला आपल्या जीवनातून दूर करण्याकरता हे भगवंतांनी सांगितलेला मार्ग आहे पंचशील, अष्टशील, उपोसथ व्रत, आर्य अष्टांगिक मार्ग. याला तुम्ही बारकाईनं समजून घ्या. त्याला समजून घेसाल तर तुमचं शारीरिक आरोग्य चांगलं राहील आणि मानसिक आरोग्य चांगलं राहील. सगळ्यात मेन आहे मानसिक आरोग्य. ज्याचं मानसिक आरोग्य धम्माच्या मार्गानं चांगलं राहते त्याचं शारीरिक आरोग्य चांगलं राहते. नाही तर बिमाऱ्याच बिमाऱ्या. मग BP high, BP low, sugar आहे का नाही, डोळ्याचा आजार, कानं बहिरे, हार्टचा प्रॉब्लेम, माय घुटणे दुखू राहिले, माय हे दुखते, माय ते दुखते, दुखणंच दुखणं. काहून ऐकलंच नाही. मग म्हणजे माझ्या कमरेत गॅप आली, तिरपं बसले कमरेत गॅप. म्हणून जसं भगवंताला वंदन करण्याकरता घुटण्यावर बसा लागते. आणि ही पद्मासन मुद्रा याच्यामध्ये रोज पती पत्नीने बसावं. माझा असा अंदाज आहे, माझी वात बसली घुटण्यावर बसल्यानं, वज्रासनमध्ये बसल्यानं माझी वात गेली. मी असा अंदाज लावला का असं बसल्यानं लकवान हाटलं घेत नाही. रोज असं बसून अर्धा घंटा तुम्ही आनापानसती करा. नाही आनापानसती करू शकले असं बसून तर असं बसून राहा 10, 15, 20 मिनटं, अर्धा घंटा, जेवढं शक्य होईल तेवढं. आणि असं बसल्यावर तुम्ही असं मुंडकं जमिनीवर टेकवा, तर यानं पूर्ण शरीराचं आपलं आरोग्य चांगलं राहते. रेग्युलर तुम्हाला आजच्या काळामध्ये व्यायाम करावा लागेल शारीरिक आरोग्याकरता. मानसिक आरोग्याकरता तुम्हाला रोज आनापानसती मेडिटेशन करावं लागेल. हे तुम्हाला रेग्युलर करावं लागते पती पत्नीला आणि सगळ्यांना, तेव्हाच तुमचं आरोग्य चांगलं राहू शकते. आजच्या काळामध्ये ज्याच्यापाशी शेती आहे त्यांनी चांगलं अन्न पिकवता. तुमच्या शेती आहे काय घरच्या त्याच्या घरी? जर शेती असली कोणापाशी त्यांनी चांगलं अन्न पिकवा. तुम्ही सगळे जहर खाऊ राहिले. जे भगवंतांनी मना केलेला आहे, 5 प्रकारचे व्यवसाय करायला भगवान बुद्धांनी मना केलेला आहे, त्यातला म्हणजे जहराचा व्यवसाय. आता सगळे 90% शेतकरी जहराचा व्यवसाय करू राहिले. तुम्ही सांग कसे? सांगतो, ते फवारणी आणतात विकत, केमिकल पाण्यामध्ये टाकतात, फवारणी करतात. ज्यांना किडे माकोडे मरून राहिले वावरातले, त्यांना माणसं नाही मरतील काय? आणि त्यांना वाढले रोग. आता तुम्हाला त्या केमिकलचं अन्न खाऊ आपण जहर खाऊ राहिलो आणि तेच जहर आपण मग आपल्या लेकराला चारतो. घे मग म्हणतो याले डोळ्यानं कमजोर झाला, याले हा आजार झाला, याले तो आजार झाला. हे सगळं खानपानामुळे भैकून राहिलं. ज्यांच्यापाशी शेती आहे त्यांनी चांगलं अन्न पिकवा. जवान जवान पोराले आता हाटल्या घेऊन राहिले, म्हणून रेग्युलर व्यायाम करा. जुन्या काळामध्ये तुम्हाला व्यायाम करण्याचे विविध प्रकारचे साधनं होते.
म्हणजे कोणतं साधन होतं? तुम्ही ते जातं हे करतो ना, काय म्हणते, जातंच होय ना, त्या तुम्ही पीठ काढत होते, त्याला तुमचा व्यायाम होत होता. आता झाले सगळे कमजोर, नाजूक झाले सगळे. आता तुम्ही दोरी खेळत होते त्यावेळेस, दोरी खेळा, तुम्ही फुगडी खेळत होते, फुगडी, त्यात तुमचा व्यायाम होत होता. आता सगळे नाजूक झाले. त्यावेळेची 70 वर्षाची म्हातारी डोक्यावर वजन आणि ना वजन, तिचा व्यायाम होय, आरोग्य चांगलं राहे. तर आजच्या काळामध्ये तुम्हाला जर आपलं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल आणि आपलं जीवन सुखी बनवायचं असेल, तुम्हाला शारीरिकसाठी व्यायाम करावा लागेल आणि मानसिकसाठी सुद्धा तुम्हाला व्यायाम करावा लागेल धम्माचा. तर ह्या सगळ्या बाबी आहेत. या सगळ्या बाबी समजून घेऊन तुम्ही पंचशिलाचं, अष्टशिलाचं, उपसत्वाचं, आर्य अष्टांगिक मार्गाचं पालन कराल अशी मी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो.